नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आवळ्याचा ठेचा. त्यासाठी काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते. मी सहा आवळे घेतलेत, लसूण अख्खा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात चार ते पाच. आता हे आपल्याला मिठामध्ये, मीठ आधीच गरम करायला ठेवलेलं, आवळे भाजायचे आपल्याला, त्याला एक डाग नाही पडले पाहिजे असे भाजायचे, काळा डाग दिसला नाही पाहिजे असं आपल्याला भाजायचे. तर मी आवळे टाकते त्याच्यात. का आपलं मीठ गरम झालेलं आहे, याला पाच ते सात मिनिटं लागतील आपल्याला. मग वाफेनी ते पाकळ्या त्याच्या उघडतील. बघा आपले आवळे जसे पाहिजे आपल्याला नरम झालेले आहेत. हे बघा, आता हे मी काढून घेते आणि काळे डाग पण नाही पडले, जसे पाहिजे तसे भाजले गेलेत आपले. आता हे थंड होऊन देईन थोडा वेळ, मग त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करीन. आता आपल्याला हा लसूण टाकायचा आहे, तो पण भाजून घ्यायचा आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या पण टाकून द्यायच्या. लसूण अख्खाच टाकायचा भाजायला. हे दोन्ही पण आता मी भाजून घेते. त्याची मी थोडी सालं काढून टाकले, म्हणजे तो आपला आपला भाजला जाईल व्यवस्थित. आता हे दोन्ही मी भाजून घेते. आपल्या मिरच्या भाजल्या गेल्यात त्या काढून घेते मी. आणि ह्याच्यात आपल्याला मीठ पण लागणार नाही का, ह्याच्यामध्ये आपण मिठातच भाजलेलं आहे. बघा आपला आवळा छान भाजला गेलाय, त्यातली बी फक्त काय पाकळ्या सुट्ट्या झाल्या त्याच्या, आपल्याला जसं पाहिजे तसंच आहे. लसूण पण भाजला गेला. गॅस बंद करते आता मी. हा बघा आपल्याला जसं पाहिजे तसं झालंय नरम. त्याच्या पाकळ्या आता सुट्ट्या होतील. थोडं पाच मिनिटं त्याला थंड करून घेते, मग ठेचा कसा करायचा ते दाखव. आपल्या लसणाच्या पाकळ्या पण सुट्ट्या झाल्या आणि हे आवळा पण त्यात शिजलाय, मिरच्या झालेल्या आहेत. आता हे मिक्सरमध्ये किंवा मग तुमच्याकडे जर पत्ता असेल खलबत्ता, त्याच्यावर तुम्ही ठेचा करू शकता. मी आता मिक्सरमध्ये करते. आता ह्याच्यात मिठाची जरूर नाही, आपण मिठातच भाजलेलं आहे. तुम्हाला असं वाटलं होतं मग तुम्ही नंतर घालू शकता, पण आता आपल्याला जरूर नाही. हे आपल्याला जाडसरच वाटायचे.
मी आता हे मिक्सरवर फिरून घेते. आपला आवळ्याचा ठेचा तयार झालेला आहे. माझा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.